नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस एप्रिल अशा तीन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, जम्मू आणि काश्मीर दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय हवाई दलाने कोणता सराव सुरू केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आक्रमण अभ्यास. आक्रमण व्यायाम किंवा अभ्यास हा भारतीय हवाई दलाकडून आयोजित केला जाणारा एक लष्करी सराव आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालेला होता. यामध्ये सत्तावीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर या पार्श्वभूमीवरतीच भारतीय हवाई दलाने आक्रमण अभ्यास सुरू केलेला आहे. हा सराव राफेल आणि सुखोई थर्टी यासारख्या लढाऊ विमानांसह केला जाईल. सपाट आणि डोंगराळ प्रदेशात जटिल जमिनीवरील हल्ल्यांसाठी तयारी करणे हे याचे उद्दिष्ट आहे. या सरावात लांब पल्ल्याचे उड्डाण, हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा वापर आणि जमिनीवरील लक्ष्यांवर अचूक मारा यांचा समावेश आहे. तर बघा, भारतीय हवाई दलाने कोणता सराव आयोजित केलेला आहे? आक्रमण व्यायाम किंवा आक्रमण अभ्यास किंवा आक्रमण सराव असेही म्हटले जाते. नेक्स्ट आहे, International Centre of Films for Children and Young पीपलचे अध्यक्ष कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जितेंद्र मिश्रा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध भारतीय चित्रपट निर्माते जितेंद्र मिश्रा यांची दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी International Centre of Films for Children and Young पीपलचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. कालावधी काय असणार आहे? तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस. कोणाची निवड करण्यात आलेली आहे? भारतीय चित्रपट निर्माते जितेंद्र मिश्रा यांची International Centre of Films for Children Young and Young People याचे अध्यक्ष म्हणून. C I F E J he UNESCO समर्पित समर्थित एक संस्था आहे, ज्याचे मुख्यालय अथेन्स, ग्रीस या ठिकाणी आहे. जागतिक स्तरावर मुलांसाठी आणि तरुणांसाठी शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण आणि योग्य चित्रपटांना प्रोत्साहन देणे हे यामागील उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी यशराज भारती सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आरोग्यसेवा, शाश्वत विकासासाठी शिक्षण आणि प्रशासन या क्षेत्रात अनुकरणीय योगदान देणाऱ्या तीन उल्लेखनीय तळागाळातील संस्थांना यशराज भारती सन्मान पुरस्कारांच्या तिसऱ्या आवृत्तीचे वितरण केले. बघा, दोन हजार पंचवीस मधील ही यशराज भारती सन्मानाची तिसरी आवृत्ती आहे. यामध्ये तीन संस्थांनाही पुरस्कार देण्यात आलेले आहेत. कोण आहेत बघा, मुंबईत झालेल्या या पुरस्कार समारंभात जन आरोग्य सहयोग छत्तीसगड, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन आणि राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्राने विकसित केलेल्या सर्व्हिसेस प्लस या प्लॅटफॉर्मला यशराज भारती सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. कोणत्या राज्याने दिलेला आहे? महाराष्ट्र राज्याने दिलेला आहे. कोणत्या तीन संस्था आहेत बघा, जन आरोग्य सहयोग छत्तीसगड, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन आणि सर्व्हिसेस प्लस प्लॅटफॉर्म.
नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन मोहीम कोणी सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जे पी नड्डा. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा म्हणजे जे पी नड्डा यांनी आज जागतिक लसीकरण सप्ताहाच्या पहिल्या दिवशी म्हणजे चोवीस एप्रिल रोजी राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन मोहीम दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू केली आहे. जागतिक लसीकरण लसीकरण सप्ताह कधी साजरा करण्यात येणार आहे? चोवीस ते तीस एप्रिल. तर चोवीस एप्रिल रोजीच भारतामध्ये राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. या मोहिमेचे उद्दिष्ट देशात शंभर टक्के लसीकरण कव्हरेज साध्य करणे आहे. मोहिमेदरम्यान नऊ ते बारा महिने आणि सोळा ते चोवीस महिने वयोगटातील सर्व पात्र मुलांना लसीकरण केले जाईल. भारत सरकारचे लक्ष्य दोन हजार सव्वीस पर्यंत देशातील गोवर आणि रुबेलाचे उच्चाटन करणे हे आहे. कधीपर्यंत करणार आहे? दोन हजार सव्वीस पर्यंत. नेक्स्ट आहे, पाकिस्तानने भारतासोबतचा कोणता करार स्थगित केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शिमला करार. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पाकिस्तानने भारतासोबतचा शिमला करार स्थगित केला आहे. दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी भारत आणि पाकिस्तान यांच्यात शिमला करार झालेला होता. या द्विपक्षीय करारावर तत्कालीन भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि तत्कालीन पाकिस्तानचे राष्ट्रपती जुल्फिकार अली भुट्टो यांनी स्वाक्षरी केली होती. तर जुल्फिकार अली भुट्टो हे नंतर पाकिस्तानचे पंतप्रधानही झालेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर हा करार झालेला होता. या युद्धात पाकिस्तानला पराभव पत्करावा लागला आणि त्याचे नव्वद हजाराहून अधिक सैनिक भारताच्या ताब्यात होते. शिमला करारातील महत्त्वाचे मुद्दे बघा. दोन्ही देश परस्पर वाद शांततेने सोडवतील आणि युद्ध किंवा बळाचा वापर टाळतील. सर्व मुद्दे द्विपक्षीय वाटाघाटींद्वारे सोडवले जातील. कोणत्याही तृतीय पक्षाकडून म्हणजेच देश किंवा संस्थेकडून मध्यस्थी केली जाणार नाही. युद्धात ताब्यात घेतलेले प्रदेश परत केले जातील आणि भारत पाकिस्तानी युद्धकैद्यांना सोडेल. भारताने सुमारे तेरा हजार चौरस किलोमीटरचा प्रदेश परत केलेला आणि सर्व युद्धकैद्यांनाही मुक्त केले होते. दोन्ही देशांनी एकोणीसशे एकोणपन्नासच्या युद्धविराम युद्धविराम रेषेला नवीन नावाने स्वीकारले. याचे नाव होते एल ओ सी म्हणजेच नियंत्रण रेषा. नेक्स्ट आहे, डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इस्रोचे माजी अध्यक्ष. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी प्रमुख डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. कस्तुरीरंगन हे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीन पर्यंत इस्रोचे प्रमुख होते. त्यांच्या नेतृत्वाखाली इस्रोने चंद्रयानसारख्या मो मोठ्या मोहिमांची योजना आखण्यास सुरुवात केली.
ते नवीन शिक्षण धोरणाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. कस्तुरीरंगन यांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलगुरू आणि कर्नाटक ज्ञान आयोगाचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहिले होते. ते दोन हजार तीन ते दोन हजार नऊ पर्यंत राज्यसभेचे सदस्य होते. त्यांनी तत्कालीन भारतीय नियोजन आयोगाचे सदस्य म्हणूनही काम केले होते. कस्तुरीरंगन हे एप्रिल दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत बेंगळुरूस्थित नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स्ड स्टडीजचे संचालक देखील होते. त्यांना दिलेले पुरस्कार कोणते आहेत बघा. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पद्मश्री, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पद्मभूषण, दोन हजारमध्ये पद्मविभूषण आणि दोन हजार तीनमध्ये आर्यभट्ट पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे, जे अलीकडेच भारताचे एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान म्हणून अधिकृतपणे घोषित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ओडिसा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये ओडिसा सरकारने सिमलीपालला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित केले आहे. त्यामुळे आता सिमलीपाल हे आता भारतातील एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान ठरलेले आहे. भितरकनिकानंतर ओडिसातील हे दुसरे राष्ट्रीय उद्यान आहे. बघा, ओडिसामध्ये दोन राष्ट्रीय उद्याने आहेत, यामध्ये एक भितरकनिका हे पहिले होते आणि आता सिमलीपाल हे दुसरे राष्ट्रीय उद्यान ठरलेले आहे. सिमलीपाल हे ओडिसातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान देखील आहे. ते दोन हजार सातशे पन्नास चौरस किलोमीटरमध्ये पसरलेल्या सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने मॅग्नेशियम हायड्राईड वापरून नॉन न्यूक्लिअर हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चीन. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये चीनने मॅग्नेशियम हायड्राईड वापरून अणू नसलेल्या हायड्रोजन बॉम्बची यशस्वी चाचणी केली आहे. ते मॅग्नेशियम हायड्राईडसह रासायनिक अभिक्रिया वापरून अणुपदार्थाशिवाय एक शक्तिशाली स्फोट घडवते. ते आण्विक पदार्थांवर अवलंबून नाही. हा पदार्थ कोणत्याही आण्विक अभिक्रियेशिवाय एक हजार अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानापर्यंत पोहोचणारा एक शक्तिशाली अग्निगोळा निर्माण करू शकतो. नेक्स्ट आहे, व्याघ्र प्रकल्प बफर झोन विकास योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मध्य प्रदेश. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेश सरकारने त्यांच्या सर्व व्याघ्र प्रकल्पांच्या बफर झोनच्या सर्वांगीण विकासासाठी व्याघ्र प्रकल्प बफर झोन विकास योजना मंजूर केली आहे. बफर झोन हा वाघांच्या मुख्य अधिवासासभोवतीचा परिसर आहे, जो त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि संरक्षणासाठी संवेदनशील असतो. याच्या या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर या योजनेचा उद्देश आहे वाघ आणि इतर वन्यजीवांचे संवर्धन करणे, स्थानिक समुदायांना सहभागी करून घेणे आणि पर्यावरण संतुलन राखणे. यासाठीचे एकूण बजेट आहे एकशे पंचेचाळीस कोटी रुपये. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला थ्री डी प्रिंटेड लष्करी बंकर कोठे बांधला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लडाख.
भारतीय लष्कर आणि I I T Hyderabad यांनी संयुक्तपणे लडाखमधील लेह या ठिकाणी जगातील सर्वात उंच onsite three D printed लष्करी बंकर बांधला आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी हैदराबादच्या मदतीने हैदराबाद स्थित डीप टेक स्टार्टअप सिम्प्लिफोर्ज क्रिएशनने लेहमध्ये लष्करी वापरासाठी जगातील पहिले onsite three D printed bunker बांधलेले आहे. कोणी बांधलेले आहे? तर I I T हैदराबादच्या मदतीने डीप टेक स्टार्टअप सिम्प्लिफोर्ज क्रिएशनने. कोठे बांधण्यात आलेले आहे? लडाख येथील लेह या ठिकाणी. हा प्रकल्प समुद्रसपाटीपासून अकरा हजार फूट उंचीवर आहे. हा प्रकल्प प्रबल म्हणून ओळखला जाईल. याला नाव काय आहे? प्रबल असे नाव देण्यात आलेले आहे. या प्रकल्पात कमी तापमान आणि ऑक्सिजनमध्ये काम करण्यासाठी डिझाईन केलेले विशेष कॉन्क्रीट मिक्स आणि प्रिंटिंग तंत्रज्ञान वापरले गेले. संपूर्ण रचना अशा प्रकारे डिझाईन केली गेली आहे की ती हवामान, बर्फवृष्टी आणि भूकंप यासारख्या परिस्थितीतही मजबूत राहू शकते. हे बंकर सैनिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करते, जसे की बॅरिकेडिंग, बसण्याची व्यवस्था आणि शस्त्र साठवण्याची व्यवस्था आणि आवश्यक थर्मल इन्सुलेशन. नेक्स्ट आहे, गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, doctor Achyut Samant. K I I T म्हणजेच Kalinga institute of industrial technology आणि कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचे दूरदर्शी संस्थापक आचार्य अच्युता सामंत यांना आसाममधील कोक्राझार येथे प्रतिष्ठित गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. कोणाला देण्यात आलेला आहे? तर डॉक्टर सॉरी आचार्य अच्युता सामंत. तर हे कोण आहेत बघा, Kalinga institute of industrial technology आणि कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचे संस्थापक आहेत. तर त्यांना गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. गुरुदेव कालीचरण ब्रह्मास ट्रस्टकडून शिक्षण आणि सामाजिक सक्षमीकरण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. बोडो समुदायाचे महान समाजसुधारक आणि आध्यात्मिक नेते गुरुदेव कालीचरण ब्रह्मा यांच्या एकशे सहासष्टाव्या जयंतीनिमित्त हा सन्मान प्रदान करण्यात आला. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा दिला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महाराष्ट्र. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील मत्स्य व्यवसायाला पायाभूत सुविधा आणि सवलती देण्यासाठी कृषीचा समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला आहे. या निर्णयामुळे मत्स्य व्यावसायिकांना वीज दरात सवलत, किसान क्रेडिट कार्डची सुविधा, कृषी दरानुसार कर्ज, विमा, सौर ऊर्जेतील लाभ इत्यादी सवलती मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. नेक्स्ट आहे, ड्रीम टेक्नॉलॉजीचा पहिला भारतीय ब्रँड अँबॅसेडर कोणाला बनवण्यात आला आहे?
याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कृती सेनन. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय बाजारपेठेत आपली उपस्थिती मजबूत करण्याच्या उद्देशाने एक मोठे पाऊल उचलत आघाडीची चीनी गृह आणि वैयक्तिक उपकरणे ब्रँड ड्रीम टेक्नॉलॉजीने बॉलिवूड अभिनेत्री कृती सेननला त्यांची पहिली भारतीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केली आहे. बघा, ही जे ड्रीम टेक्नॉलॉजी आहे कोणत्या देशाची आहे? तर चीन या देशाची आहे. गृह आणि वैयक्तिक उपकरणे बनवते ही कंपनी. तर या कंपनीने बॉलिवूड अभिनेत्री कृती सेननला त्यांची पहिली भारतीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिले क्वांटम कॉम्प्युटिंग गाव कोणत्या राज्यात विकसित केले जाईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आंध्र प्रदेश. अलीकडेच आंध्र प्रदेश सरकारने अमरावतीमध्ये भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव स्थापन करण्याच्या दिशेने पहिले पाऊल उचलले आहे. या उपक्रमाचा उद्देश असणार आहे क्वांटम कम्प्युटिंग संशोधन आणि सहकार्यासाठी एक अग्रगण्य परिसंस्था तयार करणे. या प्रकल्पाला रिअल टाइम गव्हर्नन्स सोसायटीचे पाठबळ आहे. क्वांटम कॉम्प्युटिंग म्हणजे असा संगणक जो क्वांटम मेकॅनिक्सच्या नियमांचा वापर करून गणना करण्यास सक्षम आहे. पारंपरिक संगणकापेक्षा काही प्रकारच्या समस्या खूप वेगाने सोडवण्याची त्यामध्ये क्षमता असते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने सेंझो ट्वेंटी मोहीम सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चीनने सेनझाऊ ट्वेंटी मोहीम सुरू केली. या मोहिमेत तीन अंतराळवीर तियांगोंग अंतराळ संस्थानात जातील. तियांगोंग अंतराळ स्थानक हे चीनचे अंतराळ स्थानक आहे. सेनझाऊ ट्वेंटी अंतराळयानात चेन डोंग, चेन झोंगरुई आणि वांग झी हे तीन अंतराळवीर आहेत. तियांगोंग अंतराळ स्थानक हे चीनने कमी पृथ्वीच्या कक्षेत बांधलेले एक कायमस्वरूपी मॉड्युलर अंतराळ स्थानक आहे. ते पृथ्वीपासून तीनशे चाळीस ते चारशे पन्नास किलोमीटर उंचीवर असलेल्या कक्षेत स्थित आहे. नेक्स्ट आहे, I B S F will world billiards दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Saurav Kothari. I B S F world billiards दोन हजार पंचवीस कोठे झालेली आहे ही स्पर्धा? आयर्लंडमधील कार्लो या ठिकाणी. विजेता ठरलेला आहे सौरव कोठारी, उपविजेता ठरलेला आहे पंकज अडवाणी. नेक्स्ट आहे, दहावी अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नागपूर. दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे आयोजित करण्यात आले. या परिषदेचे अध्यक्ष म्हणून शिक्षणतज्ज्ञ, ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी कुलगुरू शहाबुद्दीन नूर मोहम्मद पठाण उर्फ एस एन पठाण हे होते. नेक्स्ट आहे, पुणे फिडे महिला ग्रांप्री दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोनेरू हम्पी. भारतीय ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीने पुणे फिडे महिला ग्रँड प्रिक्स स्पर्धा जिंकली आहे. टायब्रेकमध्ये चीनच्या जे एम झू जिनर दुसऱ्या स्थानावर राहिली. ग्रांप्रीचे गुण आणि बक्षीस रक्कम हम्पी आणि झू यांच्यात विभागली जाईल. भारताच्या दिव्या देशमुखने यामध्ये तिसरे स्थान पटकावले आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अनंत अंबानी. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या बोर्डाने एक मे दोन हजार पंचवीसपासून पाच वर्षांच्या कालावधीसाठी अनंत अंबानी यांची कंपनीचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यास मान्यता दिली आहे. समूहातील पिढीजात नेतृत्व बदलाच्या दृष्टीने हे एक मोठे पाऊल आहे, ज्यामुळे अनंत अंबानी हे मूळ कंपनीत कार्यकारी भूमिका स्वीकारणारे भावंडांपैकी पहिले असणार आहेत. त्यांचा कार्यकाळ हा एक मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि तो पुढील पाच वर्षांसाठी असणार आहे. जागतिक बँकेने भारताच्या जी डी पी वाढीचा अंदाज किती प्रमाणात सुधारित केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा पॉईंट तीन टक्के. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आर्थिक आव्हाने आणि देशांतर्गत अनिश्चिततेमुळे जागतिक बँकेने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भारताचा जी डी पी वाढीचा अंदाज सहा पॉईंट सात टक्केवरून सहा पॉईंट तीन टक्केपर्यंत कमी केला आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय कौशल्य मंत्रालयाने A I careers for women अभियान कोणत्या संस्थेसोबत मिळून सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मायक्रोसॉफ्ट. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने मायक्रोसॉफ्टशी सहकार्य करून महिलांसाठी ए I career सुरू केले आहे, जे आर्टिफिटी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये उद्योगविशिष्ट कौशल्यांसह तरुण महिलांना सक्षम बनवण्याच्या उद्देशाने एक देशव्यापी उपक्रम आहे. या कार्यक्रमाद्वारे सहा भारतीय राज्यांमध्ये प्रामुख्याने टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्ये असलेल्या महिला महाविद्यालयांमध्ये तीस उत्कृष्टता केंद्रे स्थापन केली जातील. प्रत्येक सेंटर ऑफ एक्सलन्स एक केंद्र म्हणून काम करेल. हा कार्यक्रम राष्ट्रीय व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण परिषदेशी सल्लामसलत करून मायक्रोसॉफ्टच्या ए I skilling आणि इनोव्हेशन फ्रेमवर्क अंतर्गत डिझाईन केलेल्या दोनशे चाळीस तासांच्या समग्र अभ्यासक्रमात वीस हजार महिलांना प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमात ए आय प्रमाणपत्र, इंटर्नशिप, अप्रेन्स अप्रेंटिसशिप, फेलोशिप, करिअर मार्गदर्शन आणि उद्योजकता प्रवाह प्रदान केले जातील. नेक्स्ट आहे, अमेरिका आणि कोणत्या देशादरम्यान बालिकटान दोन हजार पंचवीस लष्करी सराव सुरू झाला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फिलिपिन्स. अमेरिका आणि फिलिपिन्स यांच्यात बालिकाटान दोन हजार पंचवीस लष्करी सराव सुरू झाला आहे. हा सराव एक एकवीस एप्रिलपासून सुरू होऊन नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. जपान या सरावात पहिल्यांदाच औपचारिकपणे सहभागी होणार आहे. तसेच ऑस्ट्रेलिया हा देशही सहभागी झालेला आहे. हा सराव पूर्ण लढाऊ चाचणी म्हणून डिझाईन करण्यात आला होता आणि त्याचा उद्देश टीमवर्क आणि लष्करी तयारी सुधारणे हा आहे. नेक्स्ट आहे, तालिस्मन सेबर दोन हजार पंचवीस नावाच्या लष्करी सरावाची अकरावी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केली जाईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया तेरा जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत आतापर्यंतचा सर्वात मोठा सराव तालिस्मन सेबर आयोजित करणार आहे. एकोणीस देशांमधील तीस हजारहून अधिक लष्करी कर्मचारी ऑस्ट्रेलियामध्ये आणि पहिल्यांदाच पापुआ न्यू गिनीमध्ये उपक्रमामध्ये भाग घेणार आहेत.
नेक्स्ट आहे, क्लॉस श्वाब हे कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जागतिक आर्थिक मंच. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना करणारे जर्मन अर्थशास्त्रज्ञ आणि अभियंता क्लॉस श्वाब यांनी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये संघटनेचे अध्यक्ष आणि बोर्ड सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. क्लॉस श्वाब हे गेल्या पाच दशकांपासून जागतिक आर्थिक मंचाचे अध्यक्ष आहेत. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमबद्दल ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. जगभरातील व्यवसाय, राजकारण, शैक्षणिक आणि नागरिक समाजातील नेत्यांना एकत्र आणते. याची स्थापना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, जगातील पहिला एकात्मिक अक्षय ऊर्जा साठवण प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आंध्र प्रदेश. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आंध्र प्रदेशातील कुर्नूलजवळील पिन्नापुरम येथील जगातील पहिले आणि सर्वात मोठ्या गिगावॅट स्केलच्या एकात्मिक अक्षय ऊर्जा प्रकल्पाला भेट दिली आहे. चार पॉईंट दोन अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या या प्रकल्पात चार हजार मेगावॅट सौर ऊर्जा, एक हजार मेगावॅट पवन ऊर्जा आणि एक हजार सहाशे ऐंशी मेगावॅट पंप्ड हायड्रो जनरेशनचा समावेश आहे. हे जगातील आघाडीची ऊर्जा संक्रमण आणि डिकार्बोनायझेशन सोल्युशन्स कंपनी ग्रीनकोने स्थापित केले आहे. नेक्स्ट आहे, जग जागतिक मलेरिया दिन दोन हजार पंचवीस रोजी अरुणाचल प्रदेशातील किती जिल्हे अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोळा. अरुणाचल प्रदेशातील सत्तावीस पैकी सोळा जिल्हे अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले आहेत. एकोणतीस एप्रिल रोजी नाहरलागून येथे जागतिक मलेरिया दिन दोन हजार पंचवीस दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमादरम्यान ही घोषणा करण्यात आली. दोन हजार सत्तावीस पर्यंत अरुणाचल संपूर्णपणे मलेरियामुक्त करण्याच्या विभागाच्या उद्दिष्टाला त्यांनी दुजोरा दिलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच प्रकाशित झालेली the Kashmir शाल ही कादंबरी कोणी लिहिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रोजी थॉमस. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये the Kashmir शाल ही कादंबरी प्रकाशित करण्यात आली आहे. याच्या लेखिका आहेत रोजी थॉमस. रोजी थॉमस यांची the Kashmir शाल ही दुहेरी कालक्रमावर आधारित कादंबरी आहे, जी वेल्स, काश्मीर आणि लडाखच्या प्रेरणादायी पार्श्वभूमीवर अनेक पिढ्यांच्या कथा एकत्र विणते. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिॲक्टर कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तमिळनाडू. भारतातील पहिला prototype fast breeder reactor Tamil Nadu राज्यात आहे. तमिळनाडूतील कल्पकम येथील भारतातील पहिले प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिॲक्टर पुढील वर्षी कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. किरणोत्सर्गी कचऱ्याचा साठा कमी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचे पुनर्वापर करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या देशात इंडिया स्टील दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई, महाराष्ट्र.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे होणाऱ्या इंडिया स्टील दोन हजार पंचवीसच्या सहाव्या आवृत्तीचे आभासी उद्घाटन केले. इंडिया स्टील दोन हजार पंचवीसची थीम आहे स्टीलच्या भविष्याला आकार देणे, क्षमता वाढ, शाश्वतता, डिजिटलायझेशन आणि डाऊनस्ट्रीम अनुप्रयोगांना प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या दहाव्या फिफा महिला विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणता देश करणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ब्राझील. दोन हजार सत्तावीसमध्ये ब्राझील दहाव्या फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन करणार आहे. हा पहिलाच दक्षिण अमेरिकन देश फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन करत आहे. दोन हजार तेवीसमध्ये ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड संयुक्तपणे नवव्या फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन करतील सॉरी आयोजन केलेले होते आणि अंतिम सामन्यामध्ये स्पेनने इंग्लंडला हरवून हे विजेतेपद पटकावलेले होते. नेक्स्ट आहे नुकतेच निधन झालेल्या रोज केरकेट्टा कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लेखक. लेखिका, प्रख्यात शिक्षणतज्ज्ञ, झारखंड चळवळीच्या कार्यकर्त्या आणि महिला मानवी हक्कांच्या कट्टर समर्थक डॉक्टर रोज केरकेट्टा यांचे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. केरकेट्टा झारखंड चळवळीतील एक बुलंद आवाज होते आणि त्या चळवळीमुळे दोन हजारमध्ये झारखंड राज्याची स्थापना झाली. नेक्स्ट आहे कोणत्या देशाने अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी ग्रीन क्रिप्टोकरन्सीची ग्रीन क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्याची घोषणा केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भूतान. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भूतानने आपल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी हरित क्रिप्टोकरन्सीचा अवलंब करण्याची घोषणा केली आहे. ब्रेन ड्रेन कमी करण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी देशाने हे पाऊल उचलले आहे. हे पाऊल भूतानच्या हवामान बदलाशी लढण्याच्या आणि अक्षय ऊर्जेच्या स्रोतांचा वापर करून अर्थव्यवस्था अधिक शाश्वत बनवण्याच्या वचनबद्धतेचा एक भाग आहे. नेक्स्ट आहे टी ट्वेंटीमध्ये बारा हजार धावा करणारा दुसरा भारतीय कोण बनला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रोहित शर्मा. मुंबई इंडियन्सचा सलामीवीर रोहित शर्मा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारा विराट कोहलीनंतर दुसरा भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे. रोहित हा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारा आठवा खेळाडू ठरलेला आहे. जागतिकदृष्ट्या हा आठवा खेळाडू आहे आणि भारताचा दुसरा खेळाडू आहे. दरवर्षी आंतरराष्ट्रीय नृत्य दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणतीस एप्रिल. दरवर्षी एकोणतीस एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय नृत्य दिन साजरा केला जातो. आधुनिक बॅलेचे निर्माते जीन जॉर्जेस नोवेरे यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पहिल्यांदा हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहे अलीकडे चर्चेत असलेला अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नेपाळ. अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प वेळेवर पूर्ण व्हावा यासाठी भारत आणि नेपाळने अलीकडेच इलेक्ट्रोमेकॅनिकल कामे सुरू केली आहेत. अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प पूर्व नेपाळमधील संखुवासभा जिल्ह्यातील कोशी नदीची उपनदी अरुणपट्टी नदीवर स्थित आहे. ही नऊशे मेगावॅट क्षमतेची नदी प्रवाह योजना आहे, म्हणजेच ती मोठ्या जलाशयाची आवश्यकता न बाळगता नदीच्या नैसर्गिक प्रवाहाचा वापर करते.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.